आ आ आ गम ग प म ध प नि ध स नि ध प म ग रे नि सा नि सा ध नि सा ग म प म ग आ आ आ काय उणे काय उणे का काय उणे का करीतोसी चोरी, काय उणे का करीतोसी चोरी, काय उणे का करीतोसी चोरी. किती सांगू तुझ लाड कसे हरी, किती सांगू तुझ लाड कसे हरी. पर परता पळुनी जाशी दुरी, पर परता पळुनी जाशी दुरी, जाशी. अनाभरया लौकिका, अनाभरया लौकिका माहेरी. माया करुणा हे करीते बहुत, किती सोसू या जगाचे आघात घात.
पुढे नाहे अवसरू नित्यानित्य. तुची सोडवी तुची सोडवी करून स्थिर चित्ता. तुझ म्हणे मी नासंगे अनंता, तुझ म्हणे मी नासंगे अनंता. नको जाऊ डोळिया परता. नलगे जोडिले तुझ घेण आता, नलगे जोडिले तुझ घेण आता. तया स्वामी तया स्वामी कानोबा गुण भरिता. धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी लोकसेवा समिती या मंडळाने आम्हा दोन बुवांना या ठिकाणी भजनाच्या माध्यमातून परमेश्वराची सेवा करण्याची सुसंधी भव्य कोकण महोत्सव या निमित्त दिली, त्याबद्दल आम्ही दोन बुवा, मी स्वतः गौरव पांचाळ व सुशील गोठणकर बुवा, आम्ही दोन्ही तुमचे आभारी आहोत. असंच प्रेम आमच्यावर तुमचं राहू दे. आमच्या मुखातून जर काय वेडावाकडा शब्द निघाला असेल तर आम्हाला माफ करा अशी तुमच्यासमोर विनंती करतो. बुवांना देखील काय वेडावाकडा बोललो असेल तर माफ करा, पण ब्लॅक अँड व्हाईटचे विषय पुढच्या बारीत सांगा. हे शेवटी प्रेम आहे. बुवान बुवांमध्ये प्रेम नसेल ना तर भजन ते भजन नसतं, मग त्याला भजन नाही म्हणत, मग ती पेटलेली बारी, ही पेटलेली बारी नाही. थांबा जरा, गजर घेऊन चला. <laughs> विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम. आनंदाचे धाम त्यांचे, आनंदाचे धाम त्यांचे, गाऊ नाम रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम.
रत्नाची खाण रे एका एकी जाण रे, रत्नाची खाण रे एका एकी जाण रे.
रत्नाची खाण रे एका एकी जाण रे, रत्नाची खाण रे एका एकी जाण रे.
प्राणांचाही प्राण माझा, प्राणांचाही प्राण माझा, स्वामी तुझी आण रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम.
पुंडरीक वरदा
हरी विठ्ठल
माऊली ज्ञानेश्वर सदा संतांचा
महाराज विजय असो.
छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी धन्यवाद.
महाराज महाराज.